नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणेकरांची तहान भागवण्यासाठी पुणे महानगरपालिकेने जलसंपदा विभागाला वॉटर बजेट सादर केलं असून यामध्ये पुणेकरांसाठी एकवीस टीएमसी पाण्याची मागणी करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत चौतीस नव्या गावांचा समावेश केल्यानं आणि पुण्यात नोकरी, शिक्षण, व्यवसायानिमित्त शहरात दररोज ये जा करणारे नागरिक, त्याचबरोबर दरवर्षी वाढणारी लोकसंख्या गृहीत धरून पुढील वर्षभरासाठी पुण्याला किमान एकोणीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस इतक्या लोकसंख्येला पाणी द्यावं लागणार आहे. त्यामुळे राज्य जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या निर्देशानुसार महापालिकेने पाटबंधारे विभागाला पाण्याचं अंदाजपत्रक सादर केलं असून या वॉटर बजेटमध्ये जलसंपदा विभागाला वाढीव पाण्याची मागणीही करण्यात आली आहे. पुणे शहराला खडकवासला धरण प्रकल्प, भामा आसखेड धरण, रावेत बंधारा या ठिकाणावरून पाणीपुरवठा केला जातो, परंतु बहुतांश पाणीपुरवठा हा खडकवासला धरण प्रकल्पावरच अवलंबून आहे. पुणे महानगरपालिकेने जलसंपदा विभागाला सादर केलेले अंदाजपत्रक कसं आहे पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. पुणे महानगरपालिकेकडून पुणे शहरासाठी एकवीस पॉईंट अठ्ठेचाळीस टीएमसी पाण्याची मागणी, जलवाहिनीद्वारे अकरा पॉईंट सतरा टीएमसी पाणी पुरवठा करण्याचं नियोजन, टँकरद्वारे शून्य पॉईंट एकोणीस टीएमसी पाणी पुरवठा करण्याचं नियोजन, नव्याने समाविष्ट झालेल्या गावांसाठी दोन पॉईंट पंधरा टीएमसी पाण्याचं नियोजन, तरल लोकसंख्येसाठी शून्य पॉईंट सतरा टीएमसी पाण्याचं नियोजन, व्यावसायिक पाणी वापरासाठी शून्य पॉईंट तेहतीस टीएमसी पाण्याचं नियोजन. या नियोजनात सात पॉईंट बहात्तर टीएमसी पाण्याची होणारी संभाव्य गळतीही ग्राह्य धरण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेने जलसंपदा विभागाला पुण्याला लागणाऱ्या पाण्याचं अंदाजपत्रक सादर केलं असून पुणे शहरासाठी जलसंपदा विभाग पाण्याचा किती कोटा मंजूर करतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.